मिरजेत लावणी महोत्सवाला सुरुवात, महाराष्ट्रातील नावाजलेल्या लावणी कलावंतांची हजेरी, दिमाखात उद्घाटन सोहळा संपन्न आणि सर्वांनी याचा लाभ घ्यावा, सुरेश बापू आवटी यांचे आवाहन. सांस्कृतिक कार्य विभाग, सांस्कृतिक कार्य संचालनालय आयोजित लोककला परिसंवाद पारंपरिक लावणीचे बदलते स्वरूप या विषयाच्या लावणी महोत्सवाला मिरजेत बालगंधर्व नाट्यगृह येथे आज सुरुवात झाली आणि आज याचा ना उद्घाटन सोहळा खासदार विशालदादा पाटील, आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते मोठ्या दिमाखात संपन्न झाला. मुंबई, पुणे या ठिकाणी हा लावणी महोत्सव आयोजित केला गेला, पण मुख्यमंत्री devendrafadnavis, माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री eknathshinde, ajitpawar, सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार, माजी मंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून सुरेशबापू आवटी यांच्या मागणीनुसार प्रथमच SANGLI जिल्ह्यामध्ये हा लावणी महोत्सव महाराष्ट्र शासनाने आयोजित केला आहे. एक मार्च ते तीन मार्च हा लावणी महोत्सव सुरू राहणार असून महाराष्ट्रातील नामवंत लावणी कलावंत पारंपरिक लावणी सादर करणार आहेत. आज पहिल्या दिवशी लावणी महोत्सवाला लावणीप्रेमींनी अलोट गर्दी केली आणि यावेळी आमदार सुरेशभाऊ खाडे तसेच त्यांच्या सुविद्य पत्नी सौ सुमनताई खाडे यांनी या लावणी महोत्सवामध्ये पारंपरिक लावणीचा आनंद लुटला. तीन दिवस हा लावणी महोत्सव सुरू राहणार असून सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन सुरेशबापू आवटी यांनी केलं आहे.
महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनाच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये लावणी महोत्सवाचा कार्यक्रम घेतला जातो, संगीतवारींचा. हा कार्यक्रम दरवर्षी मुंबईमध्ये होत होता, परंतु गेल्या वर्षीपासून आम्ही निर्णय घेतला की प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा कार्यक्रम घेतला तर रसिकांना, तिथल्या नागरिकांना एक चांगला लाभ कार्यक्रमाचा बघता येईल. त्यामुळे गेल्या वर्षी सोलापूर जिल्ह्यामध्ये झाला, या वर्षीचा कार्यक्रम SANGLI जिल्ह्यामध्ये मिरज शहरामध्ये होतोय. हे कार्यक्रम घेण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय devendrafadnavis साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय eknathshinde साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, या सांस्कृतिक कार्य खात्याचे मंत्री आदरणीय आशिष शेलार साहेब, आपल्या मिरज विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय डॉक्टर सुरेशभाऊ खाडे साहेब, सांस्कृतिक कार्य संचालक आणि अप्पर सचिव यांच्या सर्व सहकार्याच्या माध्यमातून हा कार्यक्रम मिरजेला मिळाला. त्याबद्दल या शासनाच्या सर्व लोकांचं या ठिकाणी आपल्या मिरजेच्या आणि जिल्ह्याच्या वतीनं त्यांचा आभार व्यक्त करतो. या ठिकाणी मिरज शहरामध्ये कालपासून तीन दिवसाचा हा लावणी महोत्सव आहे. हा लावणी महोत्सव विविध ठिकाणी घेण्याचं कारण असं आहे की तिथल्या नागरिकांना शासन लावण्यालाही प्रोत्साहन देते, कलाकारांना प्रोत्साहन देते, अशा उद्देशाने प्रत्येक जिल्ह्यामध्ये या लावणी महोत्सव साजरा होतो. या लावणी महोत्सवामध्ये महाराष्ट्रामध्ये जे कलाकार आहेत, जे कला केंद्र आहेत, त्या कला केंद्रामधून पार्ट्या सिलेक्ट केल्या जातात शासनाच्या माध्यमातून आणि अशा पार्ट्या, नामवंत पार्ट्या, नामवंत कलाकार. आणि विशेष म्हणजे सांगायची बाब हे आहे की ही जी कलाकार आहेत ही खानदानी कलाकार आहेत, ही कमर्शियल कलाकार नाहीत. म्हणजे यांच्या पंजोबा आजोबापासून परंपरा चालत आलेली खानदानी कलाकार आहेत. अशी कला शहरामध्ये बघायला मिळत नाही, परंतु शासनाने प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे जे चालू केले हे नागरिकाच्या हिताच्या, कलाकाराच्या हिताचं आहे. शासनाचा उद्देश एक आहे की बाबा लावणी म्हणल्यानंतर पब्लिकांचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. ही लावणी सहा नऊवारी साडीमध्ये जवळजवळ पायामध्ये दहा ते बारा किलोचं चाळ बांधून त्या कलाकार आपली कला सादर करत असतात. काल तीन पार्ट्याची कला झालेली आहे, आज तीन पार्ट्या आहेत, उद्या चार पार्ट्या आहेत. आज उस्मानाबाद जिल्ह्यातली पार्टी आहे, पुणे जिल्ह्यातली आहे, सोलापूर जिल्ह्यातली आहे, उद्या कोल्हापूर जिल्ह्यातले आहे, उस्मानाबाद जिल्ह्यातले आहे, सोलापूर जिल्ह्यातले आहे. तरी सर्व रसिकांना माझी विनंती आहे की या दोन दिवसामध्ये जे लावणी उत्सव बालगंधर्व नाट्यकेंद्र मिरज या ठिकाणी सायंकाळी सहा वाजता सुरू होते, तर या लावणीचा सर्व रसिकांनी लाभ घ्यावा अशी आपल्या मीडियाच्या माध्यमातून विनंती करते.
Bureau report, S B N Marathi, Miraj.